दिंडनेर्ली पंचायत समिती निवडणुकीवेळी नागावचे लोकनियुक्त सरपंच सतपाल मुगदुम यांनी प्रथम काँग्रेसच्या उमेदवाराला सुजाता मनीष नरके यांना मतदान करा असा प्रचार केला व ऐनवेळी दिंडनेर्ली येथील भाजपचे उमेदवार राजश्री उत्तम पाटील यांना मतदान करा असे सांगितले. याचा राग नरके गटाच्या मनात होता व अगदी कमी मतात काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाल्यामुळे निकालानंतर ही धुसफूस सुरू होती. गेले काही दिवस हा राजकीय वाद कुठेच नव्हता, पण या वादामुळे पंचक्रोशीत उलटसुलट चर्चा चालू झाली आहे. मतदान उलट का करायला सांगितलं हा जबाब सतपाल मुगदुम यांना विचारण्यासाठी नंदगाव येथील काही तरुण नागावमध्ये गेले असता तिथे जोरदार राडा झाला. यामध्ये दगड व चटणीचा वापर झाला असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. नागाव येथील कृष्णात महादेव शिंदे, अवधूत श्रीपती शिंदे हे मारहाणीत जखमी झाले. तसेच दुचाकी व चारचाकी वाहनांवर मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली, त्यामुळे वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच संभाजी मुगदुम, मोहन मुगदुम, कृष्णात खामकर, निवास कराडे, मारुती कांबळे, अनिल तेली सर्व राहणार नागाव यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. याबाबत रात्री उशिरा सतपाल मुगदुम यांनी इस्पुर्ली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन करवीरचे DYSP Sujit Kumar Kshirsagar यांनी पोलीस स्टेशनला भेट दिली. यातील काही आरोपींना सकाळी पहाटे ताब्यात घेण्यात आले आहे. यामध्ये मनीष उर्फ सनी नरके, संग्राम नरके, पांडुरंग नरके, विजय गायकवाड, जयवंत नरके, ऋषी झांबरे, राहुल नरके, राकेश नरके, प्रमोद नरके, सचिन टिक्के, विठ्ठल चौगुले सर्व राहणार नंदगाव यांच्यासह अनोळखी 5 ते 6 व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांना न्यायालयात उभे केले असता त्यांची जामिनावर सुटका करण्यात आली आहे. लाईव्ह मराठीसाठी नेरलीहून कुमार मेटील.